रामा बाहेर ये रे.
हा हा आलोय आलोय आलो
मागं पुढंच फिरतोय. इकडे ये तू. होय रे ते शेतामधली मोटर खराब झाली म्हणती.
काय झालंय हा खराब झाली की
मग ते तालुक्याला न्यायचं ना मग रिपेअर करायला.
जाय तालुक्याला न्यायचं आहे
अरे ते हरभरा अजून हिरवा आहे अजून कापायला आलं नाही उगा अजून एक बार पाणी द्यावं लागतं त्या हरभऱ्याला.
नेणार आहो दोन दिवसामध्ये. नेतोय आई ऐक की पण मी काय म्हणालो आज आहे की नाही आज लय भारी दिवस आहे तुझ्या सुनाचा आज वाढदिवस आहे तुला माहिती आहे का
मग जाय रिपेअर करून आण जाय. हो ना सुनबाईचा बड्डे आहे होय.
हा वाढदिवस आहे आज आज हॉटेलमध्ये करा म्हणायचं चाललंय बघ
हॉटेलमध्ये कशाला करायचं? घरीच करायचं.
का?
हा सुनबाई करते की. हा पनीरची भाजी करण पुलाव करण चपात्या करण पुरी करण कोशिंबीर करण.
हा.
हा मस्त पुरी नाही तर चपाती करण तिला जे आवडन ती करण ती घरीच.
अरे पण
हा आणि बाहेरून की नाही जिलेबी घेऊन ये गुलाबजाम घेऊन ये. हा मस्त घरीच करता येते. मी पाहुणे रावळ्याला आपल्या सगळ्या सांगून ठेवतो फोनवरती. हा मग मस्त आपल्याला सुनाचा बड्डे करता येते.
सासूबाई माझा बड्डे या वर्षी नाही करायचा. काय दरवर्षी कशाला करत बसायचा बड्डे नको नको.
का ग सुनबाई बड्डे का नको म्हणालीस?
कशाला दरवर्षी कशाला उगाच पैशाला?
काय येडी आहेस ग? स्वतःच्या बड्डेला एवढा स्वयंपाक करायचा भांडे घासायचे एवढे काम करायचे. असला बड्डे कोण करते ग घरी? तेच नको म्हणताय त्याच्या वहिनी. हा त्यांना बाहेर करायचा हॉटेलमध्ये.
असं आहे वय. असं आहे वय.
अगं येडी सुनबाई मग मला पहिलेच म्हणायचं की मग. हा मला काय माहिती? हा तुला अगं घरातली सून म्हणले की नाही ती लक्ष्मीच असते. लक्ष्मी खुश तर घरात लक्ष्मी टिकून राहते. हा होते बघ. हा तुला बड्डे हॉटेलमध्ये करायचा की नाही? मग हॉटेलमध्येच करूया आपण. हा नको बाई तू टेन्शन घेऊ. हा रुजून पण नको बसू आज. हा तुझ्यासाठी दिवस तुझा चांगला आहे बघ. हा वाढदिवस आहे ना तुझा? हा वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. हा.
ताई thank you बर का. तुमच्यामुळे मला हॉटेलमध्ये बड्डे करायचा वेळ भेटला.
असू दे ग वहिनी आज काय म्हणतेस?
Thank you
माझी पिंकी गुणाचीच आहे सुनबाई. हा माझी पिंकी गुणाचीच आहे. हा बघ बरं तुझं तुझं मन तिला ओळखायला आलं.
अहो सासूबाई खरंच ननंदबाई ना लई चांगले आहेत हा. लई समजून घेतात मला.
अशा चांगल्या राहा बाई तुमचं तुम्ही दोघी हा. अगं माझ्या पोरीला पण पिंकीला पण काय बहीण नाही काय नाही.
अगं मम्मी उगं बस.
हा तुम्हीच नंदा भावजया चांगलं राहावा एकमेकीला बहिणीसारखे राहावा.
आमची मम्मी तर ना लगेच इमोशनल होती. हा आम्ही चांगलंच राहतोय अगं.
हा.
आम्ही चांगलंच राहतोय. तू इमोशनल होऊ नको बस.
बाई तुम्हा दोघींना कोणाची नजर नको लागायला.
हा लाग ना आम्हाला. कशाला कोणाची नजर लागायला गेली.
हा तुझा वाढदिवस आपण हॉटेलात करूया चल. हा एक दिवस भांडे घासायला सुट्टी. हा चल जाऊया. हा तुझा आनंद तर आमच्या सगळ्याचा आनंद. तू खुश तर आम्ही अख्खं घरचं घर खुश बाया. हा चल. रामा सुनाचा बड्डे आपण हॉटेलमध्ये करूया.
हा आई बोल की हा हा बरं बरं बरं.
हा सगळ्याला सगळ्याला सांग. हा आपल्या सुनाचा बड्डे आपण हॉटेलमध्ये करूया.
हा हा बरं.
हा आणि त्या शांतीला बी सांग.
बरं बरं बरं.
हा तिला लय म्हणतीये ना म्हणजे सून अशी करते म्हणजे सून तशी करते तिला पण मला दाखवून द्यायचा आहे.
त्यांना कशाला? हा.
हा आपण हॉटेलमध्ये बड्डे करूया.
बरं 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 हा बरं चालते चालते
सुनाचा बड्डे हॉटेलमध्ये करणार आहे मी माझ्या.
जाऊन येतो.
हा हा जाऊन ये, जाऊन ये.
हा हा जाऊन येतो लगेच.
काय ग पिंकी कशाला ओरडतीयस?
मम्मी ए मम्मी अगं तुला माहित आहे की छकुलीचा बर्थडे आहे ग आज हा बघ की तिच्या पप्पांनी केक घेऊन चालल्यात आपल्याला सांगितलं नाही का ग
छकुलीचा बर्थडे आहे बाई. हा होय बाई छकुलीचे पप्पा घेऊन चाललेत बघ केक.
हा बघ बघ
आणि होय ग पिंकी तुला नाही सांगितलं होय त्यांनी बर्थडेला छकुली पण नाही ना सांगितलं छकुलीला?
नाही सांगितलं.
छकुलीने पण नाही सांगितलं होय तुला बर्थडेला बघ असं असते हा म्हणला मी त्याच्यानंतर तुला तुझ्या बर्थडेला सांगू नको ग गावचं गाव म्हणून म्हणला.
हम्म, नाही नाही सांगितलं
हा आता बघ त्यांचा बर्थडे आहे तर तेवढे हाऊस मूस कराय तुला तरी बोलवलंय का? आम्हाला तर नाही तर नाही.
मम्मी जाऊ की नको मग बर्थडेला
जाऊ दे बळबळ कोणाच्या बर्थडेला जायचं नाही. त्यांनी बोलवलं तर जायचं नाही तर नाही जायचं. उगाच कशाला जायचं ग?
हम्म पण मम्मी ऐक ना जाऊ का मग मी बर्थडेला
सांगितलं ना तुला मी बर्थडेला त्यांनी बोलवलं तर जायचं बळबळ जायचं नाही. तर माय काय हावरी आहे का? बोलवलं नाही तरी पण आल्यात असं म्हणत्यात.
अगं मम्मी पण माझी बेस्ट फ्रेंड होय ग ती ना छकुली.
हा ती छकुली तर येईन की कधीतरी बघूत की तिला बघू.
जातो की मम्मी.
हा संध्याकाळ तरी येईनच की ती. आपल्या दारापासून जाताना मग विचारूया आपण तिला. हा आपल्या बर्थडेला का नाही सांगितलं? हा आमच्या घरी येऊन आमच्या बर्थडे तुझ्या बर्थडेला येऊन तर बघ. मम्मी पप्पा आजी दादा हा तिची मम्मी पण आलती. हा अख्खं घरच आलतं आपल्या बर्थडेला हा एकाला सांगितलं त्यांनी सगळेच आले होते. आणि काय आणलं होतं येताना? एक बिस्किटचा पुडा आणला होता. हा बघू की मग आपण संध्याकाळ वाट बघू आपण तर. हा एक काम कर आपल्या अंगणातली की नाही लाइट बंद करून ठेव.
हा. हा. हा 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 बर.
त्यांच्या अंगणात उजेडच पडणार नाही. मग बघू अंधारात कसा बर्थडे करतात ते.
हा हा. हा हा बरं बरं पण मम्मी ऐक की मम्मी त्यांनी बर्थडेला सांगलं तर काय गिफ्ट घेऊन जाऊ ग मी छकुलीला
हा तसंच कर. अगं पहिलं बर्थडेला तर सांगू दे की काय तर नेशीन की. हा त्यांनी बिस्किटचा पुडा आणलाय ना आपल्याला तू पण बिस्किटचा पुडा नेशील.
अगं
सांगितलं तर. नाहीतर राहू दे. हा त्यांनी काय आणलं होतं?
मम्मी माझी बेस्ट फ्रेंड होय ग.
सगळे येऊन खाऊन गेल्यात पण काय आणलं नव्हतं. हा.
मम्मी ऐक तू जर
सांगितलं ना
मी तर काय बर्थडेला
मला बर्थडेला जाऊन देणं वाटालय मी तर एक आता मोठी बाहेर प्लॅनच करतो.
मी जायचं नाही म्हणून. गपचूप बस. अभ्यास कर तिथं.
मम्मी तू जर मला बर्थडेला पाठवना गेली छकुलीच्या हा तर छकुलीच्या ना मम्मी पप्पाला तुझं नाव सांगतो माझी आई म्हणली की आमच्या पिंकीच्या बर्थडेला येऊन सगळे खाऊन गेल्यात फुकटाचं. सांगतो बघ सांगतो बघ.
बाई मर मर जा. का उगाच आहे का बाई लेकरं बिकरं काहीतरी बोलायचं म्हणलं की नाही डोक्याला तापच आहे बाई. तोंडाला जरा चिकट टेप लाव. हा. काय आजीवनी बोलायची शिकते नुसती चाबरी चाबरी चाबरी. आजीवर गेली गाबरी. मर जा.
मम्मी मम्मी बर्थडेला जातो आता म्या जाय तू कपडे वाळू घालून ये.